नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. पण अशी कोणती अपडेट बांगलादेशमधून आपल्याला येताना दिसत आहे की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. आणि हा जो प्रचंड बदल बांगलादेशमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड प्रमाणात होणार आहे, तर या बदलामागचं कारण काय व या बदलामध्ये अखेर आपल्याला बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा नक्की वाढताना दिसणार आहे की मग या ठिकाणी घटताना दिसणार आहे. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर आपण सर्वजण व्हिडिओस या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार बांगलादेशमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण बांगलादेशमधून अशी कोणती अपडेट आली की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव आणि या बदलामध्ये इथून पुढे कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे वाढणार की मग घटणार. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तरे.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो भाव सध्या दबावात आहे यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. कारण भारत हा बांगलादेशला जास्त प्रमाणात सध्या कांदा विक्री करू शकत नाही. किंबहुना बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करत नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये बांगलादेशमध्ये निवडणुका आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या कास्तकार बांधवांचा रोष सरकारला ओढवून घ्यायचा नाही म्हणून सरकार आवश्यकता असून सुद्धा भारतातून कांद्याची खरेदी करत नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, सरकारला पण एवढं काही सोपं नाही, कारण बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव दिवसेंदिवस वाढायला लागलाय आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार जास्त वेळ वेट आणि वॉचच्या भूमिकेत राहू शकत नाही. जर कास्तकार बांधवांचं हित साधण्यासाठी सरकार याच पद्धतीनं आग्रही राहिलं तर भविष्यात बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव उच्चांकी स्तरावरती पोहोचू शकतो, तिथं आंदोलन निर्माण होऊ शकतात आणि शेवटी ग्राहक सुद्धा मतदार आहे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवापेक्षा ग्राहकांची संख्या खूप जास्त आहे. हे लक्षात ठेवून एक ऑक्टोबर नंतर बांगलादेश सरकार कांद्याची खरेदी खुली करताना दिसू शकते किंवा कांदा खरेदी सुरू करताना दिसू शकते. याच्यामुळं एक ऑक्टोबर नंतर आपल्याला बांगलादेशची कांदा खरेदी ही मोठ्या प्रमाणात सुरू झाली की कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यामध्ये खूप मोठा गॅप व तफावत दिसू शकते. आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा एक ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना सुरुवातीला अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि त्यानंतर दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा आपला जर विचार असेल तर अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा जो भाव एक ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना शंभर टक्के मिळणार आहे, तिथं आपण कांदा विक्री सुरू करू शकतात. आणि एकदाच कांदा न विकता जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर नक्कीच आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याची दर पातळी ही कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.